मित्रांनो, तुम्ही आपल्या कणकवली आणि कुडाळ तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी फार्म हाऊस योग्य जागा शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या आंब्रड बाजारपेठेपासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर असून कणकवली शहरापासून मोजून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. एकूणच बहात्तर गुंठे आकारमानाचा आजचा आपला हा agriculture प्लॉट आहे. डांबरी road touch, clear title, single owner, माती प्लॉट, tebleplots अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला एकूण रोड फ्रंटेज हे शंभर मीटर अंतराचे आहे. तसेच येथे तुम्हाला लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटमध्येच उपलब्ध आहे. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी बोरवेल किंवा विहीर तयार करावी लागेल. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीचा वापर एखादे छोटेसे फार्म हाऊस किंवा शेतीसाठी देखील उत्तम प्रकारे केला जाऊ शकतो. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेल्या या प्लॉटची जागा मालकांना एकाच वेळी विक्री होणे अपेक्षित आहे. तसेच कोकणामध्ये वाढत असलेल्या जागेंच्या दरांचा जर विचार केला तर ही प्रॉपर्टी तुम्हाला अगदी रिजनेबल दरात या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. तर आता आपण या प्लॉटच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पस्तीस हजार रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत Sindhudurg Propertiesच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.